ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीनं कोरोचीत रक्तदान शिबीर. शिबिरात 117 रक्तदात्यांचा मोठा सहभाग. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान प्रणित तालुका सेवा समितीच्या वतीनं कोरोची तालुका हातकणंगले येथे रविवारी 11 फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात 117 एवढ्या मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवून रक्तदान केले.
सदर शिबिरात प्रतिमा पूजन इचलकरंजीचे नगरसेवक मनोज हिंगमिरे, स्वस्वरूप संप्रदायाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी यांच्या हस्ते तसेच प्रतिमेला पुष्पहार कोरोची ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील कवडे व अमोल कांबळे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. दीप प्रज्वलन तेलनाडे फाउंडेशनचे अध्यक्ष संजय तेलनाडे व पीठ विकास ब्रिगेड संदीप कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रस्तावना आप्पासो कुणे यांनी केलं तर आभार प्रोटोकॉल अधिकारी विजय धनावडे यांनी मानले. यावेळी कोरोची सरपंच डॉक्टर संतोष भोरे, अजित आमते, अण्णाप्पा लोहार, सर्व कोरोची सेवा केंद्राचे भक्त, शिष्य, साधक, आजी माजी पदाधिकारी हे उपस्थित होते. सर्व रक्तदात्यांचे तालुका सेवा समिती हातकणंगले मार्फत आभार मानल्याची माहिती कोल्हापूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सौ शोभा विजय धनावडे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, कोरोची.